हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण कोथिंबीरपासून आज आपण भजी तयार केलेले आहेत. कोथिंबीरच्या वड्या तर आपण दरवेळेला करतोच, पण आज आपण कुरकुरीत कोथिंबीर भजी तयार केलेली आहेत. कोथिंबीर भजी तयार करण्यासाठी आपण कोथिंबीरची एक पेंडी घेतलेली आहे. तर आपण भजी तयार करण्यासाठी अख्खी पेंडी नाही वापरणार, तर आपण थोडीशी कोथिंबीर भजी तयार करण्यासाठी घेणार आहे. कोथिंबीर न चिरता आपण भजी तयार करणार आहे. भजी तयार करण्यासाठी आपण कोथिंबीर निवडून घेत आहे. तर आपण अशी कोवळी कोवळी कोथिंबीर घेतलेली आहे. तर अशी पुढचे शेंडे शेंडे आपण कोथिंबीरचे खुडून घेतलेले आहेत. तर अशा शेंड्यांपासून आपण आज कोथिंबीर भजी तयार करणार आहे. तर असे दोन तीन जुडीगत आपण कोथिंबीर भजी तयार करण्यासाठी खुडून घेतलेली आहे. तर ही कोथिंबीर आता आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि कोथिंबीर धुवून झाल्यानंतर ती पाणी नितरण्यासाठी आपण असे चाळणीमध्ये पंधरा वीस मिनिटे ठेवून देणार आहे. कुरकुरीत कोथिंबीर भजी तयार करण्यासाठी आपण बेसन एक वाटी चाळून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण दोन चमचे तांदळाचे पीठ घालत आहे. पाव चमचा हळद पावडर यामध्ये घालत आहे. लाल मिरची पावडर एक चमचा यामध्ये आपण घालत आहे. ओवा छोटा एक चमचा आपण हातावरती क्रश करून यामध्ये घालत आहे. यामध्ये थोडा आपण खायचा सोडा घालत आहे. चवीसाठी यामध्ये बारीक मीठ घालत आहे. हे सर्व मिश्रण आता आपण थोडे थोडे पाणी घेऊन मिक्स करून घेणार आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण बेसनचं पीठ मिक्स करून घेणार आहे. बेसनचे पीठ आपण जास्त पातळही करणार नाही आणि जास्त आपल्याला घट्टही नको आहे. जसे लागेल तसे थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ भिजवून घेणार आहे.
पिठाच्या गुठल्या होता कामा नये. पीठ असे आपल्याला सतत एकसारखे फिरवून अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला जास्त पाणी घ्यायचे नाही, थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला पीठ भिजवून या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे. भजी तयार करण्यासाठी आपण तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेले आहे. त्यातील एक दीड चमचा आपण तेल या पिठावरती सोडून परत पीठ एकत्र करून घेत आहे. तेल आपल्याला छोटा एक चमचा घेऊन पीठ एकत्र करून घ्यायचे आहे. जास्त तेल आपल्याला बेसनमध्ये टाकायचे नाही. कोथिंबीर भजी तयार करण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. कोथिंबीर भजी तयार करण्यासाठी आपण आता ही कोथिंबीर खुडून घेतलेली आहे. ती आता आपण बेसनच्या पिठामध्ये अशी घोळून घेणार आहे. तर जास्त पीठ आपण नाही लावणार, तर थोडे थोडेसे पीठ आपण बेसनचे लावून तळून घेणार आहे. कोथिंबीर भजी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता आपण एक एक कोथिंबीर बेसनच्या पिठामध्ये घोळून तेलामध्ये सोडत आहे. चार कोथिंबीर भजी आपण तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेले आहेत. एक बाजू तळून झाल्यानंतर ती आता पलटी करून दुसरी बाजूही आपण तेलामध्ये चांगली कुरकुरीत तळून घेणार आहे. अशा पद्धतीने कोथिंबीर भजी लगेच तयार होतात आणि अशी कुरकुरीत कोथिंबीर भजी खायलाही खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण अलटीपलटी करून दोन्ही बाजूंनी कुरकुरीत असे भजी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही कोथिंबीर भजीचा कलरही बघू शकता, किती छानपैकी कोथिंबीर भजी तळून तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरीही राहिलेली कोथिंबीरची भजी याच पद्धतीने तळून घेत आहे. निवडलेली कोथिंबीर घेऊन आणि ती बेसनच्या पिठामध्ये घोळून, आपला जास्त बेसनचे पीठ भजी तळण्यासाठी नाही लावायचे, तर थोडेसेच आपण बेसनचे पीठ लावून गरम तेलामध्ये भजी तळून घेत आहे. तीन भजी आपण गरम तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेली आहेत आणि ती एका बाजूने तळून झालेली आहेत. ती आता पलटी करून दुसरी बाजूही आपण चांगली कुरकुरीत अशी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण कुरकुरीत कोथिंबीर भजी तयार केलेली आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. थोड्याशा बेसनच्या पिठामध्येही छानपैकी कुरकुरीत अशी कोथिंबीरची भजी तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.